आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. मी सागर गवळी. पंधरा सोळा नंबर आंबेगाव भागातील पंधरा सोळा नंबर जो गट क्रमांक आहे, या ठिकाणी चुकीची वार्ड रचना झालेली आहे. तर त्या भागातील काही नागरिक आपलं मत व्यक्त करण्यासाठी आज maharashtranewsmarathi या ऑफिसमध्ये आलेले आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या मत जाणून घेऊया की त्यांना काय वाटतंय की हे त्यांच्यावर कशा प्रकारे अन्याय झालेला आहे.
मी दशरथ मारुती पवार, मी राहायला सोळा नंबरमध्ये आहे, परंतु आमचा हा एरिया पंधरा सोळा सतरा हा एरिया खाली चौतीस नंबरला जोडलेला आहे. पण चौतीस नंबरला जोडून हे आमचं नुकसान झालेलं आहे. अद्यापही त्याचा आम्हाला काडीचा फायदा नाहीये. आमचा हा जो भाग आहे दळणावारणाशी, हा संपूर्ण आमचा भारतीय विद्यापीठशी रिलेटेड आहे, धनकवडीशी रिलेटेड आहे. पण सगळ्यात सोपं म्हणाल तर आम्हाला भारतीय विद्यापीठ आहे, कारण की आमची मुलांना शाळेला जाणं येणं, आम्ही कामाला जाणं येणं, आणि खाली चौतीसशे आमचं काही संबंध नाही. इव्हन आम्हाला तिथनं कचऱ्याची गाडी किंवा आम्हाला म्हणजे तिथनं काही मूलभूत सुविधा मिळू शकत नाही. भारत आणि पाकिस्तान थोडक्यात
म्हणजे अशी सीमा आहे म्हणजे
अशी सीमा आहे मध्ये, कारण की हा डोंगर आणि हा उतार, आम्हाला यायचंय डोंगरावरतून उताराला, हा असा प्रकार झालेला आहे. त्यामुळं वार्ड क्रमांक चौतीसशे आमचा काही संबंध नाही, काडीचा संबंध नाही. परंतु हे राजकीय लोकांनी यांना षडयंत्र केलेले, त्यांनी करावं ना, आम्हाला त्याच्याशी मतलब नाहीये बिलकुल. काय त्यांना काय राजकारण करायचं, पण आजपर्यंत
तुम्ही तुम्ही नागरिक म्हणून तुम्ही तुमचं मत व्यक्त करताय.
हो नागरिक म्हणून आम्ही आमचं व्यक्त मत व्यक्त करतोय. आणि एक आमचं मंडळ आहे, त्या मंडळाचा मी एक जाणकार कार्यकर्ता आहे आणि एका सोसायटीचा चेअरमन आहे. परंतु काय झालेलं आहे माहिती आहे का, हे यांना राजकीय पोळ्या भाजायच्या आहेत, आम्हाला त्याच्याशी काही संबंध नाहीये. आजपर्यंत आमचा वार्ड हा सतरा साली सतरा दोन हजार सतरा साली आमच्या इथे इलेक्शन झालते ना पुणे महानगरपालिकेचे. आता ह्यांनी पण आम्हाला दोन बोके नगरसेवक दिलते, पण त्यांनी अद्याप आमच्याकडे कधी पाहिलं नाही, डोकून सुद्धा पाहिलं नाही. फक्त मतदान मागायला आलते. किशोर पोकळे म्हणून आहेत आणि गणेश ढोरे म्हणून दोन नगरसेवक आम्हाला दिलते, पण त्यांचा काय आम्हाला एक कवडीचा पण फायदा झाला नाही. त्यांनी आम्हाला दुर्लक्ष केलं, आम्ही त्यांना निवडून दिलं.
मग आतापर्यंत तुम्हाला गेली दहा पंधरा वर्ष झालं तुम्ही इथले नागरिक आहात, तुम्हाला सुविधा कुठल्या क्षेत्रात वीस वर्षापासून मग तुम्हाला कुठल्या क्षेत्र कार्यालयातून तुम्हाला प्रत्येक वेळी नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातात?
वीस वर्ष झाले आता, हा वीस वर्ष. आम्हाला धनकवडी क्षेत्रीय कार्यालय
मग तुमचा संपर्क नेहमी तिकडेच आहे धनकवडी धनकवडी.
नेहमी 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 साध्या कार्यकर्त्याचा संबंध म्हटलं तरी म्हणजे प्रत्येक माणसाशी आमचा खाली चौतीसशे काही संबंध नाही. सिंगल माणसाशी संबंध म्हटलं तरी आमचा भारतीय विद्यापीठशी आहे.
मग तुम्हाला ह्या पुढे भविष्यामध्ये की ही वार्ड रचना जी झालेली आहे ही कशा प्रकारे चुकीची झाली आणि भविष्यात तुम्हाला समजा चौतीसमध्ये राहावं लागलं तर तुम्हाला अडचणी कशा प्रकारे येऊ शकतात?
अडचणीच कशा प्रकारे म्हणजे आम्हाला मूलभूत सुविधा काहीच मिळू शकणार नाही. काही म्हणजे काही,
मग त्या मूलभूत सुविधा कुठल्या कुठल्या असतील?
कुठल्याही म्हणाल त्या ज्या माणसाला गरजेला उपयोगी आहेत, अगदी अन्नधान्यापासून म्हणाल तर मुलांच्या शिक्षणापासून म्हणाल, म्हणजे ज्या माणसाला गरजेच्या आहेत त्या संपूर्ण सुविधा, शाळा म्हणा, अगदी खाली जर एखादी अग्निशामक दलाची गाडी यायची म्हटलं ना तरी वडगाव क्षेत्रीय कार्यालयामधनं कमीत कमी दोन तास लागू शकतात, पण भारतीय विद्यापीठमधनं आम्हाला दोन मिनिटांमध्ये गाडी आमच्यापर्यंत पोहोचू शकते.
आता तुम्हाला काका की हे जी वार्ड रचना केलेली आहे यामध्ये तुम्हाला अपेक्षित बदल काय आहे?
मी भरत केशवराव बाबर, आंबेगाव पठार ज्येष्ठ नागरिक संघाचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी सध्या विघ्नहर्ता नगर सर्वे नंबर पंधरा मध्ये राहतो. आता ह्याच्यापूर्वी आमचे प्रत्येक संबंध हे धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाशी यायचे आणि आम्हाला ज्या नागरिक सुविधा आहेत त्यांच्यामार्फतच पुरवठा केल्या जायच्या. आमच्याकडे आम्ही दोन हजार सतरामध्ये जी अकरा गावं महानगरपालिकेत समाविष्ट झाली त्याच आंबेगाव बुद्रुकचाच आमचा एक भाग आहे सर्वे नंबर पंधरा व सोळा. अद्याप आमच्याकडे पिण्याची पाण्याची लाईन सुद्धा आलेली नाही. आम्हाला पिण्याचं पाणी पूर्णतः पद्मावती पंपिंग सेंटर सेंटरवरच अवलंबून राहावं लागतं व त्यासाठी मी स्वतः शंभर सोसायट्यांना पिण्याचं पाणी पुरवठ्याचं समन्वयाचं काम करत असतो. आणि
म्हणजे पिण्याचं पाणी तुम्हाला पद्मावतीवरून येत आहे आणि तुमचा वार्ड गेलाय खाली वडगावमध्ये.
पद्मावती वडगाव नरे मध्ये गेलाय आणि भौगोलिक दृष्ट्या सुद्धा आमचा भाग हा उंचीवर आहे आणि वडगाव नरेशी कॉन्ट जर संपर्क ठेवायचा तर थेट रस्ता नाही, तर आम्हाला त्या हायवे मार्फतच त्यांच्याशी संपर्क ठेवावा लागतो. मग तिथं वाहतुकी तिथं कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तरी वाहतुकीसाठी आम्हाला तास तास जावं लागेल, कारण वाहतुकीचा जास्त त्या ठिकाणी बोज आहे. हा,
आणि सिंगल माणूस सुद्धा खालचा आमच्या ओळखीचा नाहीये कुठला.
आणि त्याशिवाय सुद्धा ह्याच्यापूर्वी सगळे कॉन्टॅक्ट आमचे धनकवडीशी आणि इकडं आंबेगावशी असल्यामुळं आमची जी मुलं आहेत शालेय जी शिक्षण घेतात ते सगळं अडतीस मध्येच हायस्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, त्या मुलांना सुद्धा अडतीस कॉन्टॅक्ट करणं सोयीचं होतं. आमचे ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असेल, यांना सुद्धा आम्हाला अडतीस प्रभाग सोयीचं पडणार आहे.
मग तुम्ही ज्येष्ठ नागरिक संघातर्फे काय हरकती जमा केलेल्या आहेत?
आता मी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे माझ्याकडे साधारणतः पाचशे पर्यंत हरकती आलेल्या आहेत, वैयक्तिक आलेल्या आहेत. त्याप्रमाणे सगळे मी नागरिक सुविधा पुरवण्याच्या संदर्भात एक समाजसेवा करत असल्यामुळं माझ्या जवळजवळ शंभर सोसायट्यांशी कॉन्टॅक्ट आहेत पाणी पुरवठ्याच्या अनुषंगानं, तर तुम्हाला त्या सोसायटींच्या चेअरमननी सुद्धा हरकती दिलेल्या आहेत.
आपल्याला काय वाटतं की ही जी वार्ड रचना करण्यात आली ह्याचा परिणाम काय होऊ शकतो? चुकीची वार्ड असल्यामुळे
नमस्कार, जय शिवराय. माझे नाव विक्रम विलास गोडसे, राहणार आंबेगाव पठार, सर् सर्वे नंबर सत्तावीस अब्लिक आठ ब. आमच्या परिसर राम मंदिरच्या पासून ते गल्ली निरगिरी चौकापर्यंत आठ लेन येत आहेत. त्या अठरा वर्ष झाल्या कॉर्पोरेशनच्या हद्दीत समाविष्ट होत्या. प्रभाग आता पारदूर आडखा आराखड्यातील प्रभाग अडतीसमध्ये, तर ह्यावेळेस ते चेंज करून पा प्रभाग क्रमांक चौतीसमध्ये टाकण्यात आलेले आहे. हे कोणत्या हिशोबाने टाकले प्रशासनाने तेच आम्हाला समजत नाहीये, कारण की ह्या गल्ल्या पहिल्यापासून भारती विद्यापीठ आणि कात्रज परिसराशी संलग्न होत्या. त्यांना अचानकपणे वडगाव आणि नरेमध्ये टाकण्यात आलेलं आहे. हे शंभर टक्के हरकती आहेत आमच्या भागातून, गल्ली नंबर एक पासून गल्ली नंबर आठ पर्यंत. पारदर्शक तर जाऊ द्या, प्रशासनाने आमचा ह्या विचार केलेला नाही.
जर समजा वॉर्ड नक्षेमध्ये तुम्ही एवढे सगळे हरकती नोंदवताय, ह्या हरकती नोंदवून सुद्धा जर तुमचे वॉर्ड नक्षा तुमच्या अपेक्षित अपेक्षित अपेक्षेप्रमाणे जर बदल नाही झाला तर तुम्ही पुढे काय, तुमचा काय निर्णय असेल पुढे नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करताय?
हं. नागरिक म्हणून तर आमच्या शंभर टक्के हरकती आहेत आमच्या परिसरातील आणि पंधरा सोळा नंबरच्या. त्याचा जर प्रशासनाने विचार केला नाही तरी आम्हाला पण मतदान करायचं का नाही याचा विचार करावा लागेल.
या ठिकाणी जी वॉर्ड रचना करण्यात आलेली आहे त्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं की प्रशासनाने स्वतः येऊन थोडंसं पा पाहणी केलं पाहिजे होती?
प्रशासनानं या ठिकाणी प्रथम येऊन सर्वे करणं गरजेचं होतं. तसा कुठल्याही प्रकारचा सर्वे झालेला नाही, कारण भौगोलिकदृष्ट्या सर्वे नंबर पंधरा, सोळा, सतरा हे उंचावर वसलेले आहे आंबेगाव पठार म्हणून, आणि नरे वडगाव हे साधारणतः चाळीस फूट खोल आहे. तिथं जाण्यासाठी डायरेक्ट रस्ते सुद्धा नाहीत. जायचं असेल तर हायवेनच जावं लागतं, शिवसृष्टीपासून जावं लागतं. हा हा आणि हायवेचा रोडही अजून तो व्यवस्थित नाही, खिंडीतून जावं लागतं, तिथं नेहमी ऍक्सिडेंट होतात, रोडही एकदम तीव्र उताराचा आहे.
हायवेचा रोड पण सांगा का?
तर आम्हाला अडतीस नंबर हा अगदी सोयीचा होणार आहे. पहिल्यापासून आमचा जो संपर्क असेल तो अडतीस प्रभाग क्रमांक अडतीसशीच आहे. आमची जी मुलं वगैरे कॉलेजला जातात, शालेय विद्यार्थी आहेत, ती शा ती कॉलेजेस किंवा शाळा प्रभाग क्रमांक अडतीस आहे. मग मुलांच्या दृष्टीने घ्या, महिलांच्या दृष्टीने घ्या किंवा आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने सुद्धा कॉन्टॅक्ट करायला आमच्या दवाखाने किंवा काय आम्हाला अडतीस प्रभाग नंबर सोयीचा होणार आहे. तरी प्रभा प्रशासनाने याचा विचार करावा की आम्हाला चौतीस नंबरमध्ये न समावेश करता सर्वे नंबर पंधरा, सोळा, सतरा आणि हे अठ्ठावीस जे आहेत ते आम्हाला प्रभाग क्रमांक अडतीस मध्ये जो जोडलं जोडावं आणि ते आम्हाला सर्वांना सोयीचं होणार आहे.
आपण पाहिलं की अशा प्रकारे नागरिकांच्या तीव्र प्रतिक्रिया आपण आज ऐकल्या. मी सागर गवळी, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi पुणे.